अवचितवाडी.
चिखल व्हायला लागलं बा पावसामुळं. का रे जालू, काय झालं?
तेच विचार करतोय आबा. मा नाकाड कुणीतरी मला मोठा गोटा मारलाय, पण नाकात पडलाय.
कुणी हाणला तो गोटा?
काय माहित, आज जर माहित असत तर मी इथं बसला असतो का डोकं धरून आबा.
पण कुठं हाणला, कुठं कुठं?
अहो ते सांगळे मामाचं दुकान नाही का, त्याच्या पलीकडे कोपरा होता, तिथं पडलो होतो मी आपला दारू पिऊन.
हा हा बर हा.
बघा ना भलं मोठं बोल पडलंय आबा. डॉक्टर मला तुला सिमेंट भरावं लागल. मी म्हणलं, नको तशीच पट्टी कर. त्याने तशीच पट्टी केली, पाच लाख रुपये करतो सांगितलं होता आबा.
अरे बापरे, म्हणजे हे तुझ्या प्याण्यामुळं झालं. आणि तू प्याला कशाला? महिनाभर पेत नव्हता तू.
कोण?
तू
अहो माझी बायको दोन दिवस झालते गेलती, म्हणून म्हणलं आपलं मारावा. आणि जेवलेलं नव्हतं, माझ्या पोटात आग पडली, गाड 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 तिथंच बिंगून पडलो मी कोपऱ्या पैशी.
हा बर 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 बर. पण किती वाजताचा टाइम होता काय माहिती आहे का तुला?
साडेआठच्या दरम्यान.
साडेआठच्या दरम्यान तिथून मला deputy जाताना दिसले होते.
काय deputy?
हा पण पण ऐक ना, ए जाल्या, ए जाल्या,
हो deputy बाहेर या. आज काय बसले नाकावर गोटा आणून आज बसले काय तुम्ही?
काय झालंय? अय दगड का मानले तो?
आ कमून आणले म्हणजे नाकड फोडे तुमचं.
अरे अरे मा कोण नाकाड पडतो, काय केलंय?
काय केलंय म्हणजे? मला तुम्हाला आपलं आपलं म्हणतात मा नाकाला टोल टाकीत होय. मा नाक नाक ठेवलं नाही तुम्ही मला गावात फिरायला.
अरे मी कवा कोटवाला टाकला? कोण म्हणतो तुला तोंड आटवाला लागला? मी का म्हणलोय?
अहो कोण म्हणायला पाहिजे, कोण म्हणायला पाहिजे, मला माहितीये ना तुम्हीच फोडले म्हणून.
अरे दादा पण मी माहिती तुझी गाठ का पडली? मी काय तो नाक पडतोय? तू ज्याला पियाला काय मला बघू दे बरं, काय भानगड झाली?
काय भांगड झाली म्हणजे नाक फोडले काय भांगड झाली? दिसत नाही का एवढं? दिसत नाही, गोगल लावलाय, काय भांगड झाली?
अरे अरे जाल्या, काल मी दिवसभर इथं नव्हतो, मी रात्री आलोय आणि तो नाकाड कायला फोडू मी?
नाही कुठं गेलते मग?
लग्नाला गेलतो काल मी दिवसभर.
किती वाजता आले?
रात्री मी आठ साडेआठच्या दरम्यान आलो असं.
राईट, साडे आठच्या दरम्यान फोडे मारतात.
अरे लागन लागन लागन, तुला कोण म्हणलं साडेआठच्या दरम्यान मी फोडतोय म्हणून?
आबा म्हणले, साक्षा पुरावा.
काय म्हणले?
आबा म्हणले deputy साडेआठला आलता, त्यांनी तुझे नाक फोडले.
तू कुठं फायद्याला होता?
ते कोपऱ्याला ते सांगणे मामाच्या दुकानाच्या पुढं.
अरे दादा मी गाडीवर आलो, दोघं नवरा बायको होतो आम्ही, आणि मी तुला तो बघित तुला बघितलंय नाही म्या. आबा काय म्हणले? मी आणलंय तुला.
हा तुम्ही आणले म्हणून तिकडे बसलाय खाली.
कुठे आबा कुठे? चल तुला खरं खोटं करून देऊ, चल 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 चल, हा चल चल.
हा खरं निघलं ना नाक फोडीन.
हो deputy इथं
काय इथं आहेत का? का हो कम भांडं लावून देताय का हो नाकाड फोड मी याचा?
मी का म्हणलो?
ह्यो काय म्हणतोय, मी आबानी पाहिलं की तुम्ही नाकाड फोडले म्हणून.
नाही नाही, मी काय असं नाही म्हणलेलं आहे त्याला,
मग
काय
माहितीये का? हे बघ झाल्या, तू काय म्हणला मला की माझं नाकान कोणी फोडलं असेल म्हणून, तर मी म्हणलं बघ deputy तिथून गेले होते म्हणून,
काय हा गेली होती होय.
मग गेलं म्हणजे मी नाकाड फोडलं का?
गेले होते म्हणून. मग मी मी काय नाकाड फोडलं म्हणलो का यांना?
आयला का
विचारा नाही ह्याला.
अय बरे
आबाय राव,
मी तुला म्हणलो का की deputy नी नाकाड फोडलं म्हणून?
तुम्ही म्हणले मला संशय येतो deputy वर.
अरे मी तुला थांब थांब म्हणतो तर तू पळून गेला. मी फक्त म्हणलो की तिथून deputy गेले होते.
हा गेले होते सोन्यासारख्या मा
ए कानपूर लाईन भाईली आहे, ऐकत जा. म्हणजे दगड आला तर माझ्या नाकोर
अहो या अदूर ऐकला, मी थांब थांब म्हणत होता तरी गेला पळून यो.
फाईटच देईन परत नाका फोडून तर माझ्याकडे दगड घेऊन आला परत तर.
नाही नाही deputy, माझ्या विश्वास होता तुम्ही कधी माझ्या नाकार नाही फोडणार. माझ्या मनात कलबल चालली होती.
म्हणून तू तांब्या एवढी गोटी घेऊन मला आला माय नाकाला फोडायला, माय आयुष्यच होता.
नाही नाही सोन्यासारख्या माणसाचं नाकार फोड असतं राव आबा
असं काही सांगत नका जात जाऊ.
अरे तू पूर्ण ऐकत जा ना पण.
तुमच्यामुळं. अरे आबा लय सासा करतोय नुसतं वळवळ करतोय, मला त्याच्यात औषध टाकावं लागेल.
अरे हा, पण नीट ऐकत जा, संपूर्ण ऐकत जा आणि मग हे करत जा. बरं एक काम कर, मला सांग तुझे ह्या दिवसात कोणाशी भांडणं झालेले होते का?
deputy नाही तर मग कुणी आणला असून हो आबा?
हा ना, मग म्हणून मी तुला विचारतो की तुझे ह्या दिवसात कोणाशी भांडणं झाले का?
झालते श्यामे सोबत झालते, चार ते तीन दिवस झाले.
कोणाशी? श्याम्या सोबत?
हा
मला आहे ना भाऊ, एक तुला सांगतो, जेवढा चांगला मित्र असतो ना तेवढा तो डेंजर वैरी असतो बरं का.
हा लोक म्हणतेत राव तसं.
बरं मला एक सांग, हे झालं किती वाजता?
आठ ते साडेआठच्या दरम्यान.
आठ ते साडेआठ ना?
हा.
मला तिथून श्याम्या जाताना दिसला होता.
कोण श्याम्या चमकला होता?
हा. अरे
स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, त्या नटीनं मारली मिठी. ए! काय रे
काय म्हणजे पैलवान झाला काय? आ पैलवान झाला तू? नाकड बघ आणि तू बघ. नाही हे बघ आता तो फोडतो.
अरे ते मोगरी घेऊन अय, काय झालं काय पण मला सांग ना आधी तू. अय झाले आहे बाबा, झालं काय तुझ्या नाकाला काय झालं?
काय झालं म्हणजे?
हा
अरे तुला लाज वाटते का श्याम्या? लाज नाही तर माझ्याकडे येतोस, जे नाही ते मागून घेतोस, तू जळतोस माझ्यावर.
काय?
लोक मला दहा वीस रुपये देतात म्हणून.
अरे भाऊ मला काय माहिती आहे नाकाला लागलं. मी पार्ले बिस्किटचा पुडा घेऊन आलो असतो तुझ्याकडे, एवढं लगे त्या पार्ले बिस्किट तुला भेटायला घेऊन आलो नाही म्हणून पार मारायला निघाला तुम्हाला.
हा बघा लाल साप कसा पलटी मारतोय. आज टपरू डोळ्याचं झालं काय म्हणजे माझ्या नाकार फोडाय तू.
झालं काय? मी काय तुला काय दिवसा डबड्या ढोसली का काय तो?
हा तू हा ढोसलीच होती, पडलो तुम्ही अंधारात.
पण मी तुझ्या जवळ आलो सुद्धा नाही, तुला बोर्ड सुद्धा लावलो नाही, आणि तो नाकार कसं काय फोडीन मी?
नाही नाही तू हे नाकार फोडल्याशिवाय जुळणार नाही.
अरे पण अरे मी सांग सांगतो काय तुला. अयो deputy वाचवा मला, deputy, deputy.
झालं काय नाही केलं deputy?
थांबतोय ना, थांबतोय ना.
हे काय रे काय?
deputy वाचवा.
ए गप ना, आहे गप ना. ए जाल्या जाल्या, ए जाल्या, काय झाले काय झालं काय झालं काय झालं आता?
अ, deputy वाचवा मला.
काय झालं मग परत सांगायला पाहिजे का? हे काय हे काय हे काय याने फोडलंय,
ए श्याम्या कमून नाकार फोडतो तू? माझ्याकडे आलता पळत, तो नाकार फोडतो, लवकर संशय घेतोय.
अहो, मी कुठं काय केलंय?
याने फोडलंय ना.
मग कमून.
ए, ए, ए.
अरे थांब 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 थांब, अरे थांब अरे थांब, ऐकून तर घे. अरे नाकाड कायला फोडतो? पाठीवर बिठवर मारायचं नाही तर डोक्यात घालायचं इकडून मागून.
आ तुमचं मध्ये मला मारा म्हणजे
हा अरे मला मला काय म्हणायचं बुवा, नाकर नव्हतं मारायचं, का मानलं नाकर तो?
अहो नाही आणलं मी, मी तिकडे गेलो बी नाही कुठे. आपलं दुकान लावलं मी साडेआठला घरी आलोय मी.
बघा बघा टायमिंग बरोबर निघला, टायमिंग बरोबर निघला, माझ्या पोटाला निघा
अरे जाल्या आठ साडेआठ सगळ्यांच्या घरी जायचं टायमिंग असतो, कोणी ना कोणी कुठे येतो. तुला एक काम कर, एक काम कर, हे ना आबाने सांगितलं ना, आबाने सांगितलं तुला, तू एक काम कर आता, हे असा मिटणार नाही.
याच ना. हा बन
मला बी आबाने माझं नाव सांगितलं होतं, आबा मी तिथून आलतो, आबा ते तिथून गेलेत ना, आबा कुठेतरी बसला असेल, ते सगळ्या लोकांची नाव सांगत.
होय
हा
तू जा आणि आबाला म्हणा मी मारलंय का, तो मी बघितलंय का?
तुम्ही चला भाऊ सोबत येऊ, मला कुठे बी मला धरून आणीन ना.
बरं चल चल.
हा चला भाऊ तुम्ही.
तोडणार नाही याला.
त्या आबाने ना लोकांचे आबा कोण भांडण लावून देतोय काय माहित काय.
हो थांबा थांबा deputy, याचा आधी रक्त बघू दे मला,
अरे ऐक ना ऐक ना, त्याने मारलंच नाही आधी सिद्ध तर होऊ दे, त्याने मारलं मग फोड देतो ना काढ.
ए, मी बाहेर नाही भाऊ, का मारतो मला?
चल अरे चल,
रक्त सहित न्याला असता.
कुठे शोधायचं आबाला? मग हे पोराचं काय अवघड आहे भाई, आल्या तर या.
भेटेल ना कुठंतरी.
उए.
काय याचं नाकड फोड
अरे
ए, नको ना, ए, आल्या येड्या झालं का काय?
तो याला काय कळत आहे बघितलं का? आता आता मला म्हणतोय
अरे तू थांब ना,
अरे कळत का नाही म्हणलं मी, मी
कळत.
थांब ना,
म्हणलं तुला.
घरी ना कोटा तो.
हा
एक काम कर, आबाच्या घरी चल, आधी हो दे सोक्ष मोक्ष, मग तिथे नाकार फोड. जर श्याम्या जर असलं ना तर मी नाकार फोडतो श्याम्या. चल.
अहो deputy मला एक सांगा, वयस्कर माणूस खोटं बोलन का?
जमन जमन
अरे पण वयस्कर माणसापाशी जाऊ ना आधी, वयस्कर माणूस काय म्हणतोय, वयस्कर माणूस माझं बी नाव सांगितलं होतं.
हे नावताना लय खोडीचा. चला
हा चल चल चल, आता खरं.
आबा आ- आईला ये.
अरे म्हातारा कुलूप लावून गेले राव हे.
मला काय माहित नसतं deputy, मला काय माहित नसतं.
ए मा नाकाला लागेल.
मला मला सूक्ष्म मुष्म लागलाच पाहिजे, सूक्ष्म मुष्म लागलाच पाहिजे.
आले आले आले.
ए गपना, ए गपना,
कशाला राडा घालतो माझ्या दारपाची?
शांत बसा. बोल काय झालंय?
काय झालं?
काय हो आबा?
हा हा
आबा मला सूक्ष्म मुष्म पाहिजे नाही तर मी ना याचं नाकडच फोडतो.
ए यार गपना, तू ऐक ना आधी, बोलत होते ना मला.
थांब ना, थांब ना पण अरे पण काय झालं ते तर सांग ना.
झालं काय मला सांगा. याचं नाकड मी फोडलं का? काय म्हणले तुम्ही याला?
कोण मी कुठे काय म्हणलो?
मग तो तो काय म्हणतोय?
मी फक्त ह्याला म्हणलो शामराव तिथून गेला.
बघा deputy ऐका तुम्ही आता हे काय.
अरे आबा काय तुमचं डोकं फिरलंय का काय राव? मगाशी मी माझ्याकडे माणूस पाटीला, तुम्ही नीट सांगा ना त्याला, आणि तू नीट ऐकून घेणार आहे.
काय
अहो मी नीट सांगण्याच्या आतच हा पळतो तर मी काय करू त्याला?
बर
काय करू?
हा मग
माझ्यावर कुणाचा डोळा आहे नीट सांग. माय दोन दोन वर पाडलेत नाकाला.
आदरणीय जालू भाऊ, गावची पिठा, मला सांग तुम्ही किती वाजता करेक्ट तिथं तुम्हाला दगड लागला?
सव्वा आठ.
सव्वा आठला.
सव्वा आठ, सव्वा आठ करेक्ट. Sugandha,
काय
Sugandha काय?
हा Sugandha तिथून आहे ना किराण्याच्या दुकानात गेली होती.
हा माझ्या दुकानात आली ती सव्वा आठला मी तिला किराणात घेऊन पाठवलं आणि साडेआठला मी दुकान उडून मग नंतर गेलो साडेआठ.
आला काय बाई, मला वाटत नव्हतं माहित सुगंधा.
पटकन नाक फोडीन म्हणून.
अरे
अरे
जाल्या जाल्या.
एक मला सांगा, सुगंधाने तुम्ही हाताने बैल सुगंधाला?
अहो मी त्यांना फक्त म्हणलो तिथून चालली होती आणि किराणा घेतलं, मी बघितलं होतं.
बघा यो माणूस आणि ते बघा जाल्या, आणि येड लागलं यांना.
अरे आबा तुम्हाला कळतं का, सुगंधाचं नाक फुटलं तर गावाचं नाक जाईन हो. सुगंध म्हणजे गावाचं नाक आहे ना.
अहो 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 ते फक्त सांगितलं कोण होतं कोण होतं मी
ए जाल्या थांबाय,
तुम्ही आता एक काम करा, तुम्ही ना हे तुमचे सल्ला बंद करा, त्या बाईचे नाक फोडून आता तो येडे काय.
फक्त हा. अरे पण त्याने ऐकावं का नाही पुढचं? आज काय काय करता राव deputy? मी सांगितलं सुगंधाला माहित असन ती तिथून गेली होती म्हणून.
Sugandha, अय Sugandha इकडे.
काय हो झालं भाऊजी, काय झालं, काय झालं नाकाला?
मना कम पडलो तो.
अयो ओ, मी कधी फोडलं? अहो गॅस
ते
झालं भाऊजी, काय चाललंय?
ए जाल्या, ए येडा झाला का काय तू? ए
ओ शामराव, ते काय घेऊन आले?
नाही श्याम्या, मी हिचं काय वाईट केलं? काय वाईट केलं? हिचे काम ऐकत नाही का मी? मा मा नाक फोड.
हो मी कधी फोडलं हो शामराव?
अरे नाही रे बाबा, तिने नाही फोडलं. तू
मी कधी मारलं यांना?
ए दादा, गावातले सगळ्यांचे नाक फोडू नका. सुगंधाताईने नाही मारलं तुला, त्या आबा सांगायचं गोंधळ तू ऐकत कसं नाही? त्यांनी सांगितलं सुगंधाताई फक्त तिथून गेल त्या.
तू ऐकतच नाही राव जाल्या. मला बी तसंच केलं, deputy तसंच केलं. ते आता हेच सांगत होते की सुगंधा त्या टायमिंगला तिथून गेली होती, जर तुला कोणी मारताना तिने पाहिलं असं तर विचार तिला.
अरे बाबा, आबाचं बोलणं पहिल्यापासून कोड्यात असतंय. आबा आहे ना, तू ऐकून घ्यायचं, आबाला पूर्ण ऐकायचं आणि मग जायचं. एक काम कर, तू आबाला नीट विचार आणि तुझं आहे ना याडपाटा तिथं आहे ना त्या सांगळे मामाला विचार ना, कोणी हाणलंय काय आणलंय. सांगळे मामाला दुकानात असेल ना
हा
ते घोरत होते, त्यांचा आवाज येत होता मला.
वर तिथे एकदा विचारपूस कर, नेमकं तिथे कळन, दुकानात जाऊन विचारपूस कर, कोणाला नको मारू उगाच.
जाय विचार तू, जाय विचार तू. हा
नाही deputy, संशय येतोय मला, हिच्यावरच येतोय
चल.
ओ शामराव, deputy काही सांगा ना यांना.
तू घरात जाय, तू घरात जाय, तू घरात जाय पहिली.
अरे बाय माणूस कशाला दगड हाणीन, कशाला लोकांनी नाका फोडत, परत त्या सुगंधाताईला मारा, तिचा नवरा तो नाकाड फोडीन,
जा घरात जा सुगंध, तू तू घरात जाय,
माझा.
एकमेकाच्या नाकाड फोडीत बसा तुम्ही.
तू तुझ्या घरात जाल्या.
चला.
तू याडाबिडा झालाय का रे? तू ये ना संपूर्ण गोष्ट आधी समजून घे ना आणि मग कोणाला तरी मारायला जाय ना.
समजूस्तवर माझ्या डोकं फुटायला बसलंय.
पावडच आहे बाई.
ओ शामराव इकडे इकडे इकडे.
काय झालं आता?
हो पण हे एवढं झालं काय मला तेच कळालं नाही. आणि मी कशाला ते झालं भाऊजीला मारू?
अगं त्याचं काय झालं तुला माहितीये का? तो जाल्या ना, त्याची बायको गेली तिकडे कुठंतरी बरं का, म्हणून तो दारू पिऊन ती पारडा होता सांगणे मामाच्या दुकानापाशी, त्याला कोणीतरी दगड हाणला आणि तो लागला त्या नाकावर.
काय? हा हा. त्याच्या नाकावर लागला, त्याला कोणतरी दगड मारला, तो का मी मारला का? मला कशाला माझं नाक फोडायला आला होता?
अगं तू नाही मारला, त्या आबानी काय सांगितलं त्याला की मी त्या वेळेला तिथून कोण कोण आलं ते सांगत होता. आधी deputy चं नाव घेतलं, ज्याला deputy च्या माग गोटे घेऊन पळाला, मग माझं नाव घेतलं, माया मग ते मोगरीच घेऊन पळाला. आलो आलो deputy एक मिनिट, आणि मग तू नाव घेतलं, असा सगळा गोंधळ झालाय.
अहो पण मी कधी गेले तिकडून?
तू नाही का दिवशी किराणा घेतला माझ्याकडून सव्वा आठ वाजता तिथून गेली तू, ते आबाने तुला पाहिलं होतं म्हणून आबा सांगायला गेले, मग आबाला म्हणला बरं मी येतो, मी आता जाऊ द्या घरात जाय परत येईन तो.
हा आबाला बेले सतरा उद्योग आहे. बरं झालं बाई, माझं नाक फुटलं असतं या जाल्या भुजीश नादी लागून. हे म्हातारा बी अवघडच आहे.
काय आलं आबाच्या नाकाला? नाक कोणी फोड? आबा हो, अ आबा,
नाक झाकून चालले दाबत.
अरे म्हाताऱ्याचं नाक कोणी फोड?
ओ deputy, जाल्याचं जसं नाक फोड तसं आबाचं नाक फोड. गावामध्ये नाक फोडायचा काहीतरी गँग आलेली दिसती. आपल्याला हेल्मेट घालून ठेवावं लागणार आता deputy.
अरे हे काय चाललंय गावात आता? आवड झालंय. हेल्मेट काय गावात घालून येतो काय बिगर डोक्याचं? आला जाल्या जाल्या, अरे आबाचं बी नाक फोडलंय.
जाल्या कळलं का तुला?
कळलं का मला? मॅच बोललंय त्याचं नाक.
हा
कमून?
हा अहो लय चित्र मात्र येते.
तो कोण फोडला आबाचा नाक आता?
अहो आपल्या आपल्यात भांडण लावून देत होत.
हा
तुमचं नाकाला फोडायला लावलं नंतर श्याम्याचं बघितलं ना, आपल्या आपल्यात भांडण लावून देत होता.
हा,
अरे मग भांडण लावून तिथं म्हणून काय नाकाला फोडायचं?
मग आबाज याच्यावरून नाकड फोडतो का आबाज होतो एवढ्या एवढ्या याच्यावर?
कोणाच्या एवढ्या एवढ्याच्या याच्यातून तुम्हाला त्याचीच किव येणार deputy, काय त्यांचीच किव येणार.
मग मग
म्हातारी वयस्कार येत ना त्याच्यामुळं सगळं मला माहिती आहे.
अरे पण कमून तेवढ्या चांगलं काय नाक फोडायचं?
काय आला म्हणजे तुम्ही म्हणले की नाही काळ्या मामाकडे जा.
सांगळे मामाकड.
चांगले मामा कर.
हा माय चुकत आहे, सांगळे मामाकड.
हा हा
मी सांगळे मामाकड गेलो, सांगळे मामाला विचारायला लागलो. सांगळे मामा म्हणला मी घोरत होतो भाऊ, मला नाही माहित, पण तू टेन्शन कशाला घेतो जाल्या, धडधडीत आपण पंचवीस हजार रुपयाचा कॅमेरा आणलाय, कॅमेरा.
हा हा
सीसीटीव्ही सीसीटीव्ही हा
हा मग
त्याच्यात काही झाला ना आरोपी.
कोण आहे कोण?
कोण होत?
कोण म्हणजे यो आबा.
हा आबाई मारला तुला?
मग मग अहो चत्रा मला काय म्हणला, मी पळू पळू गेलो का त्याच्याकडे, तो मारलं म्हणून म्हणायला.
बघितलं का आबा किती चत्रा आहे. हा
तो आबा काय म्हणला माहितीये का, अरे झाले चुकलं रे माझं चुकलं, मला वाटलं गातपणात कुत्र इवळत आहे म्हणून मी जोऱ्यास टप्पू आणला, कारण प्याल्या मी इवळत नसतो का deputy.
हम्म
अरे हराम खोरा, असं एवढायचं बंद कर. त्या आबाची काय चूक होती? कुत्रं म्हणून हाणलं, पण आबाने दुसऱ्याचं लक्षण लावून दिलं.
मग
आले हे म्हणतेत ना, दुसऱ्याचे घर फोडायला गेलं का आपल्या घरावर दरोडा पडत असतो.
जैसी करणी वैसी भरणी.
वैशी भरणी.
गप बरं
हा
आणि जरा आहे ना आता आहे ना इथून पुढे जरा नीट राय आणि पिऊन जरा घरी जाऊन झोपत जाय, नाही तर पिऊच नको, लोकांची नाकड पडूस तो.
झालं, बरं झालं deputy, मी पियाण्याच्या ना आता थोडा हल्लो नाही तर ना डायरेक्ट मधल्या मेंदू दगड पडला असता.
बाटल्या मेदूरच पडायला पाहिजे होता, म्हणजे गाव तरी सुटला असतं. <laughs>
चला जाऊ दे तिकडे. हे बाबा.